अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता नवरात्र ही संपत आलेली आहे आणि नवरात्रीचा नववा दिवस म्हणजे नवमीसुद्धा आलेली आहे. आणि ही नवमी म्हणजे शेवटची माळ जी घटाला आपण घालतो, तर या दिवशी शेवटची माळ घालावी लागते, कारण घट हा 9 दिवसासाठीच विराजमान असतो आणि घटाला 9च माळी ह्या अर्पण कराव्या लागतात. म्हणून ही मला शेवटची माळ घालायची आहे, म्हणजे 2025मधली. कारण घटस्थापना नवरात्रीला सुरुवात ही 22 सप्टेंबरला झालेली आहे, ते ती 2 ऑक्टोबर 2025मध्ये नवरात्री उत्सव, शारदीय नवरात्री उत्सव हा 11 दिवसाचा आहे. पण आपल्या घरात जो कुलदेवीच्या नावाने घटस्थापना केली जाते त्या घटस्थापनेला माळ आणि घटस्थापनेची पूजा मात्र 9 दिवसासाठीच असते. म्हणून तर ही नवरात्री आहे आणि ही नवरात्रीमध्ये विशेष एक उपासना आणि ती उपासना म्हणजे घटाला माळ घालणे असते. कारण ज्या घरामध्ये घटस्थापना आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण करत असतो, खरंच त्या नवरात्री म्हणजे ती घटस्थापनेची सेवा, घटाची पूजा, तिला माळ घालणं, घटाला पाणी घालणं आणि जे काही आपण त्याच्या सभोवताली धान्य उगवायला टाकलेलं असतं, तर ह्या सर्वांचं फळ आपल्याला वर्षभरासाठी मिळत असतं आणि घरामध्ये सुखशांती नांदते, घरात बरकत येत असते, घराची प्रगतीही होत असते. म्हणून तर ही घटस्थापना अत्यंत महत्त्वाची नवरात्रीमध्ये मानली जाते. नवरात्रीतलं सगळ्यात विशेष आणि महत्त्वाचं म्हणजे ती घटस्थापना. कारण बघा, वर्षातून 4 नवरात्री आहेत, पण शारदीय नवरात्र उत्सव जे आहे म्हणजे तो अश्विनी शुद्ध पक्षीला ज्या वेळेला आपल्या घरातील कुलदेवी ह्या घटावर बसल्या जातात, म्हणजे देवी ही घटावर बसली जाते, तर त्यावेळेला देवीच्या समोर घटस्थापना केली जाते, तेही मातीचा घट. या घटाला नवव्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी, तर ही जी नवमी आहे ती म्हणजे 30 ऑक्टोंबरला आणि या 30 ऑक्टोंबरच्या दिवशी शेवटची घटाला माळ कोणती घालावी, कशाची घालावी, कोणत्या फुलाची घालावी आणि देवीला नैवेद्य काय दाखवावा याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण ज्यावेळेला मी माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर यूट्यूबवर ते अगोदर येतील आणि तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळेल. तर असो, तर या 2025मध्ये हे शारदीय नवरात्र उत्सव तब्बल 11 दिवसाचा आहे, तरी पण घटाला माळ 9 दिवसाची घातली जाते. आता पहिल्या दिवशी शैलपुत्रीचा अवतार होता, तर घटाला माळ आपण नागवेलीच्या पानाची घातली होती. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीचं रूप होतं, तर माळ ही बेलाच्या पानाची घटाला आणि रुचकीची आणि मोगऱ्याच्या फुलाची घातली होती. तिसरा दिवस हा चंद्रघंटा मातेचं होती, तर या चंद्रघंटा मातेला माळ म्हणजे आपल्या घटालाच माळ, पण त्याचं स्वरूप जे असतं ते स्वरूपाच्या सगळ्या देवीच्या स्वरूपाच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये कुलदेवीची स्थापना होत असते आणि त्या कुलदेवीमध्ये सर्व देवी विराजमान असतात. दिवशी देवीचं एक वेगळं स्वरूप आणि त्या स्वरूपाची पूजा केली जाते आणि त्या देवीला जे फूल आवडलं जातं, त्या देवीला जो नैवेद्य दाखवला जातो तो सुद्धा फार वेगळा असतो. कारण प्रत्येक देवीचं स्वरूप आणि त्याप्रमाणे माळ आणि नैवेद्य हा दाखवला जातो. तर बघा, आपल्या घरामध्ये जी घटस्थापना केली जाते त्या घटस्थापनेला पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेचा अवतार, तर विड्याच्या पाण्याची माळ ही घातलेली आहे आपण. आणि दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी माता, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा आणि चौथ्या दिवशी कुष्मांडा माता आणि पाचव्या दिवशी स्कंद माता, सहाव्या दिवशी कात्यायनी माता, सातव्या दिवशी कालरात्री आणि आठव्या दिवशी महागौरी आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री माता. म्हणजे हे देवीचे अवतार स्वरूप, 9 दिवसाचे 9 स्वरूप आणि या 9 स्वरूपामुळंच तर नवरात्री हे नाव पडलेलं आहे. देवीने 9 स्वरूप घेऊन राक्षसाचा वध केला होता आणि त्यावेळेला देवाला सुद्धा राक्षसाला मारणं असहाय्य होते. त्यावेळेला या आदिमाया शक्तीनं अनेक अवतार घेतले आणि खरंच याचं सुंदर वर्णन असं आपल्याला देवी भागवतामध्ये ऐकायला मिळतं. पण त्या सर्व अवतारापैकी नऊ जे मुख्य अवतार होते त्यांचे पूजन, आराधना, सेवा या नवरात्रीत केली जाते. आणि ज्यावेळेला देवीने युद्ध खेळून चंडमुंड, महिषासूर आणि शुंभनिशुंभ यासारख्या राक्षसांचा वध केला आणि त्या स्मरणात ही नवरात्री साजरी केली जाते. म्हणून तर देवी जी घटावर बसलेली असते. आता देवीचं 3.5 पीठापैकी तुमचं कुठलंही कुलदैवत असतं आणि त्या त्या कुलदेवीचा टाक आपल्या घटावर बसवलेला असतो. तर ही जी कुलदेवी आहे तिला आणि घटाला माळ कोणती घालावी हाही प्रश्न पडलेलाच असतो. कारण बघा, आपल्याकडे फुले अनेक आहेत आणि दररोज आपल्याला जे आज मिळाले त्या फुलाची माळ घालणं योग्य नसतं. कारण जसं प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे, प्रत्येक देवीला वेगळं महत्त्व आहे, त्याचप्रमाणे ज्या दिवशी देवीचं स्वरूप आहे त्या दिवसालासुद्धा वेगळं महत्त्व आहे. आणि शेवटच्या दिवशी सिद्धिदात्री मातेचा दिवस, तर सिद्धिदात्री मातेलाही आपल्याला माळ घालायची आहे ती म्हणजे जास्वंदाच्या लाल फुलाची बघा, कारण ही दुर्गा देवीचं स्वरूप असणार आहे. शेवटी सगळ्यात शेवटी हे दुर्गा देवीचं सिद्धिदात्री स्वरूप आणि हिने राक्षसांचा वध केला सिंहावर आरूढ होऊन. तर या देवीला, या घटाला आपल्याला माळ ही जास्वंदाच्या फुलाची घालायची आहे. आता जास्वंदाची फुले हे माळेमध्ये 9 घालत असतात आणि 9 गाठीचीच माळ असते. मग त्यापेक्षा तुम्ही कितीही जास्त गाठी त्या माळेमध्ये मारल्या, फुलं घातले तरी चालते, पण 9 फुले आवश्यक असतात. आता 9 जास्वंदाची लाल फुले नाही मिळाली, एक जरी मिळालं तरीही घाला आणि त्यानंतर दुसरी कुठलीही फुलं आपण जे अर्पण करणार आहोत, आपल्याकडं अवेलेबल आहेत, त्याचीसुद्धा माळ आपण 9 गाठीची कमीत कमी बनवू शकतो. जास्त तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी तुम्ही बनवली तरीही चालेल. आणि प्रमाणे मातेला माळीचं महत्त्व आहे, त्याचप्रमाणे नैवेद्याचं सुद्धा महत्त्व आहे. तर या सिद्धिदात्री मातेला नैवेद्य कोणता दाखवावा? तर सिद्धिदात्री मातेला नैवेद्य हा केळी दाखवावा, कारण या दिवशी मंगळवार वार हा तुळजाभवानीचा आहे आणि तुळजाभवानीला आवडतं फळ म्हणजे केळी आहे. बघा, तुम्ही तुळजापूरला केव्हा गेल्या असाल, अभिषेक जर आपण करताना पाहिलेला असेल देवीचा, तर केळीद्वारे दुधात मिक्स करून देवीचा अभिषेक केला जातो. म्हणजे देवीला अतिशय अशी केळी प्रिय आहे, म्हणून तर केळीचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे आपल्याला. आता फक्त केळी आहे म्हणून केळीचा नैवेद्य दाखवायचा का? तर तसं न करता आपण जे उपवासासाठी पदार्थ बाकी बनवणार आहे ते पदार्थ आणि त्यासोबत केळीचा मान आहे या दिवशी, म्हणून केळी दाखवायची आहे. तर हा जो नैवेद्य आहे तो देवीला कधीही, नैवेद्य हा कधीही खाली भरीव चौकोन काढावा, नंतर त्यावर नैवेद्याची वाटी ठेवावी, त्याच्या सभोवताली 3 वेळा गायत्री मंत्र म्हणावा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. 3 वेळा पाणी फिरवावं आणि 5 घास खाऊ घालावे. म्हणजे जसं आपण लहान लेकराला बघा वाटीतून काढून तोंडापर्यंत म्हणजे घास खाऊ घालतो, पण देवीला आपल्याला जे काही नैवेद्याचं ताट आहे त्याला तुळशीच्या पानाद्वारे ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा असं म्हणत 5 घास तिच्या तोंडापर्यंत त्या तुळशीच्या पानानेच वर हात असे करायचे असतात की त्या नैवेद्यापासून वर हात देवीच्या याच्यापर्यंत, चेहऱ्यापर्यंत, कारण देवीला स्पर्श हा करायचा नसतो नवरात्रीमध्ये, ही पण विशेष काळजी घ्यायची आहे. आणि ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा असे मंत्र म्हणून 5 घास खाऊ घालायचे, पुन्हा पाणी फिरवायचं, पुन्हा गायत्री मंत्र म्हणायचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.